चेड राहिली.
नमस्कार सगळ्यांना. तर आलो या वारुळाची पूजा करायचं चालू आहे, म्हणजे झाली आहे आता. माझी झाली आहे का इकडं मावशी आहे. तर
दिवा बघा की राहिलाय का नाही.
वारं नाही ना आज एवढं. अगरबत्ती दिवा इकडं बाय हाय, आत्या हाय, आम्ही चौघीच हाय. आमच्या त्या आत्या हे यायच्या होत्या पण ते गेल्यात रानात.
गेल्या रानात कवाच.
हम्म ते गेल्यात रानात.
ते गेल्या
तर आता गळ्यात दोरा बांधायचा,
हम्म
परत पुरींला ह्यांना सगळ्याला घ्यायचा.
सगळ्याला न्यायच्यात.
तर चाललंय अशी काय काय आणलंय यार
थांबा ते मला ते वत आई गं, माझं पाणी ते राहिलं वतायचं.
पाणी आधी होता लागतं.
एवढं सगळं सामान आणलेलं आहे.
माझं ते ह्याच्यात वतायचं राहिलंय, थांबा.
अश्विन तू काय बांधला?
नाही बांधायची मी आता. तर दोरा ती गळ्यात बांधतात ना, सखरुबाट टाकतात ती, तर ती दोरा गळ्यात बांधायचं आहे.
हम्म
तर असू द्या, बायचा एक व्हिडिओ काढते आधी. ती थांबली, त्याची पूजा राहिली आहे.
हम्म अश्विनी
आता ती ढाळच आहे तिथं बसा येईना काहीच होईना. तर चला दोरा आता अनुष्काला, चिऊला, मला आणि ह्यां ह्यांच्या गड्यांच्या हातात बांधतात ना.
माझा लय वर झाला काय
एक एक एका तंबरी करा की, इतकं कशाला केलं?
होय मावशी, मावशी गड्यांच्या हातात बांधतात ना.
हं? हा बांधतात.
तर एवढ्या सगळ्यांना हळदी
गड्यांच्या हातात बांधायचं, पोरांच्या हातात गळ्यातनं
दोंबीने म्हणल्यावर लय
कुंकात लाल पिवळा करायचा.
बांधायचं, पोरांच्या हातात,
लय लांब होतोय मग.
सगळ्यांच्या गळ्यात बांधायचं.
होय, असा लय लांब होतोय.
अहो होऊ दे की.
आता मावशी गाणं म्हणणार आहे छानपैकी, आत्यान दोघी आहे की नाही.
अय्यो.
तर बघू आत्यांना आमच्या येतात गाणी, पण त्यांना जोडीला लागतं कोण नाही कोण त्यांच्या मागं म्हणायला. आत्या आहेत पुढं, आम्ही म्हणतो मागं, आहे का नाही बाई.
हो की. ही पोरींना घेतलं का?
हम्म.
हा, पोरींला राहिले
म्हणू की.
ही घेतल्यात की.
ज्ञानोला आणि चिव
दोरा बांधला,
नाही टाकल्या का भरपूर?
हा टाकले सगळं. चला तर आता येड मारायचे पाच, पाच मारायचे का सात? सात सात येडे मारायचे. अजून एक दोघी जण पाहिजे होते.
ताट नुसतं हातात घ्यायचं, नुसतं तांब्या घ्यायचं.
ताट ताट ठेवा की इथंच, येड मारायचे म्हणल्यावर पाणी म्हणा आत्या
चला.
एकच मारायला लागतो येडा वाटतं.
गाणं.
नाही
मग
पाच असतात, सात असतात.
मावल्या सर
का गं? गाणं नाही म्हणा ना.
म्हणा की.
आत्या म्हणा की, म्हणा की थोडं.
चल ग साई कुठं ग बाई कालच्या लाया इथून खाई म्हणा.
आता मला येतं का? चल ग सई कुठं ग बाई, कालच्या लाया इथून खाई,
सई कुठ ग बाई कालच्या लाया इचून खाई,
कालच्या लाया कशायाच्या, कालच्या लाया बाजरीच्या,
कालच्या लाया कशाईच्या, कालच्या लाया बाजरीच्या,
कालच्या लाया कशायाच्या, लाया कशाईच्या, कालच्या लाया बाजाराच्या,
कालच्या लाया गोंधळाच्या, आम्ही पुरी गोंधळाच्या,
कालच्या लाया बाजाराच्या, आमच्या पोरी
गोंधळाच्या म्हणलं.
गोंधळाच्या.
गोंधळाच्या.
चल ग सई कुठं ग बाई कालच्या लाया इसून खाई.
चल ग कुठं ग बाई कालच्या लाह्या विसून खाई.
चल ग सई बाई कालच्या लाया एसून खाई.
कालच्या लाया गवायाचा आम्ही पुरी भावायाच्या.
कालच्या लाह्या
गव्हाच्या
काल
गवायच्या आम्ही पोरी भावायच्या.
भावायाच्या. कालच्या लाया गवायाच्या आम्ही पुरी भावायाच्या.
कालच्या लाया गवायाच्या आमच्या पुरी
झालं ना पाच?
नाही, चार झालं, चार झालं.
भावायाच्या.
हा, एक राहिला.
पाच फड्याचा नागोबा, पाच फड्याचा नागोबा.
पाच फड्याचा नागोबा, पाच फड्याचा नागोबा.
जे पाटाकीत अंगणी, जे पाटाकीत अंगणी. अं, सात घ्या,
चला चला अजून दोन.
सात घ्या की या की गाणं म्हणून दे. जे पाटाकीत अंगणी, जे पाटाकीत अंगणी.
जे जे पाटाकी तो अंगणी, जे पाटाकी तो अंगणी.
आवाज गेलाय कानी धीरबाई मनीत वयनी, धीरबाई मनीत वयनी.
आवाज आवाज गेलाय कानी धीरबाई म्हणी तो यनी, धीरबाई म्हणी तो
म्हणा की.
तो
यनी.
पैंजण कशाला मोडिता, पैंजण कशाला मोडिता.
पैंजण कशाला मोडिता,
गडीवलं पित्यानी, माझ्या गडीवलं पित्यानी.
माझ्या ग गडिवलं पित्यानी, माझ्या ग गडिवलं पित्यानी.
गडी
झाला आता तुम्ही बस केलं आणि कसं म्हणायचं?
काय झालं की सात येडं झालं की.
मग झालं की गाणं.
जर अशा प्रकारे झाली आमची पूजा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. आणि तुमच्याकडं कशी पद्धत असते काय ते सांगा. असं सगळी केली पूजा. हाय छोटासा वारुळ आहे आमचा, तिकडं मोठा होता पण आता तिथं रान तयार केले त्याच्यामुळे ती गेला. असं ती बंद कर की ग बाय.
माझं पंच तुम्ही राहिले.
चला आता घरी जाऊन अजून शाबू शाबू खातेत का हो मावशी ह्याला?
म्हणलं उद्या यायचं की इकडं.
मग काय,
खातेत की त्याला काय झालं, फक्त भगर खात नाही.
खातेत ना, शाबू करायचा आहे मला. तर असं भूक लागली आता, लय सव्वा बारा वाजलेले इथं.
हे तांब्या तुमचा आहे का?
हम्म.
हा
आपलं ते.
ही ही
चला आपल्या इकडून पटांगणात.
धर.
चला बाय.
होय. आई चला की चहा प्यायला.
ही बी एक लेवलच आहे की समधी
मावशींच्या घरी चहा प्यायला आलोया.
समधी एक लेवलच आहे ती वाढली, समधीच
हाय का नाही मावशी?
हा
मावशी म्हणल्या का
वाढली तेवढी.
होय, ते काय आहे या?
गरीबाच्या घरचा चहा चांगला लागला का? घरी
लय
मग काय
जाऊन
टॉनिक.
म्हणलं उपास तापास म्हणलं बाया सुद्धा चहा प्यायला सुद्धा येणार, आम्ही यावं का म्हणलं तुमच्या घरी, म्हणून म्हणलं या आमच्या घरी चहा प्यायला.
हम्म.
आलू की आता.
मग आला की आता.
आलो आलो आता चहा प्यायला.
तुमचा तुमचा वीस वेळा पितोय तेव्हा तुम्ही आमचा एक वेळेस पिताय.
मग लय राग आला असता मला.
आता काय सांगावा,
आता तिघीने पेलो की शियाळा
हा, अवघड झालं.
तिघीचा पेलू खाला एक वेळा एक वेळा.
लय अवघड होत आहे ना.
हो आमच्या दोघांचा रोज होतो कधी कधी.
आत्या हाय ते.
ह्या आठ दिवसात आम्ही आलोच नाही तुमच्या इकडं.
ये थोड्या वेळाने काम उरकलं.
आधी चे बघा कसला बाय, लय गुळच्या टेका काय अश्विनी बघ पिऊन.
थांबा मला बघू दे,
आत्यांना लय सपाक लागतो चहा आमच्या.
तुमच्याच मापचा
होय ना?
तर असू द्या, केलाय चहा, ब्लॅक टी केलाय मस्त. पितो चहा. कपडे धुवायची बाकी आहेत, अजून पाणी नाही त्याच्यामुळं.
अगं तुझं कवा काय राहिलेलं असतं,
वाटतंय का?
<laughs> तुझं काय आहे
वाटतंय काय गोड?
झालेलं मन
बया? आ
तुझं कवा झालेलं असतं?
कधी झालेलं असतं.
हो, ती सारखी बिजीच असते.
हा,
अगं तिला एकटीला उरकायचे, आपण दोघी या.
हा तुझं काय आहे? तुला घरात काय बघायचंय का?
हा,
स्वयंपाक काय कराय करायचंय का काय?
काय नाही, मी काही काम करीत नाही, मी म्हणतच नाही मी काम करते, तर तुम्हीच म्हणता काय करू.
आता सकाळ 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 संध्याकाळ आत्याला घालते आपल्या स्वयंपाकात का
पण ती एकटी ना,
हा,
नाही वा आत्या?
ते कशाच्या पुढे आहे?
मग काय ती करते अगं बाहेरचं, म्हणून मी करते घरातलं.
हा, आत्याला आपलं
टॉनिक कॅल्शियम, दुधाला दूध बी वाढणार, ताकद बी.
आता आत्याला धुणं धुवायला लावल्या परत म्हणते माझ्या सासू धुणं धुवायला लावलं आणि तू पण स्वयंपाक करते, म्हणजे उलटच होतंय जरा आहे ना.
म्हणजे सांगतेस, म्हणजे मा- कोणी कुठलं काम करा मला काय घेणं देणं नाही
वीस पुढे येते.
कशात चारायचं?
बाया, पण सांगते तुला.
गोळीतच
तू म्हणते तुझं राहिलंय धुणं
हम्म.
ते आपण पहिले आणलं होतं ना,
धुवायचं कसं राहिलं?
मोटर चालू करायला आठ दिवस झाले सांगितलं, जमतंय का?
तसाच कलर होतो या. आता अर्ध्या अर्धी पुढे सांगितली या दोन.
हिने मला एक तासभर आधी छाक मारली, उरक उरक उरक. आणि मग मी म्हणलं ह्या ह्यांचं सगळं उरकलंय तर म्हणलं मग राहू द्या कपडे बाहेर, आपल्यासाठी थांबावं लागेल यांना. मग मी माझं उरकून आले
आता वाजलेत किती?
हॅलो
आणि ही बसली घरात फोन बघित. आता म्हणल्या मला सांगायला म्हणल्या सगळं झालंय.
हॅलो, घरीच आहे.
आणि मग मी गेल्या ताट हे केलं. तर असं झालं.
असं
गरीबाची चेष्टा नाही, आज नांगरतच नाही ती.
असू द्या,
पण लय महाग देते.
पण दुसरी आलती कधी आलती?
तर असू द्या.
आलती ती वाय स्वस्त देते, अहो मागन तसं देते.
सकाळी
हम्म.
पण कधी आलतीस?
गळ्यातलं घेतले म्हणून
सकाळी
सकाळी आलती होय.
दाखवते ती. हो का बहिणी आमच्या गळ्यातलं घेतले.
मग काय हाका मिका मारायची काय होती का नाही पद्धत बिद्धत?
अहो तुम्हाला हाका मारायला ऐकूच येत नाही तो, आणि तुमचा नंबरच घावत नाही लवकर फोन लावाय भाऊला, आणि भाऊंचं भाऊ नसतात घरी, त्यांना फोन लावून काय फायदा?
मग अश्विनीला सांगायचं कायला का आम्हाला पंचमीला मेहंदी ना, नखपालिश ना, बांगड्या नाही, त्या काहीच नाही.
मग रात्री घरी यायचं ना. रात्री हा
शेरडाला देखील चालतंय बरं काही.
आपली गरीबाची पंचमी आहे असं.
आपली गरीबाची पंचमी.
लोकांना रात्री लावले.
आमच्या आत्याने सुद्धा लावली हो का.
हम्म.
आणि रात्री घरी आला असता तर कोण होता की अशी केली असती माग.
मी पाच कोण आणलं होतं, पाच.
हो, आत्याने पाच कोण आणलेला आमच्या.
बोकडांना चारायचं का?
बरं असू द्या. तर तुम्ही म्हणता ह्यांच्यात
हो, त्या
गुरु
भांडणं लावती या,
पाठराला तुमच्या.
दोन टिकल्याचं पाकिट, दोन नखपालीची बाटली आणि दोन
तसं काय नाही.
एक पुडी का नाही करतीत मळायची
अं, पाच अं, कोण नव्वद नव्वद रुपये.
पाच मेहंदीचं कोण. हो
बाय सगळ्यांना.
Bye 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 सगळ्यांना.
मळल्यावर खात्यान का?
पिलू चहा पी बसलो आता गप्पा मारीत.
बघायचं.
आज काय सुट्टी नाही, खुरपायचं नाही, काय नाही.
आज नाही, दोन दिवस काय कामच नाही, अजिबात काय काम सांगायचंच नाही, शा निवांत राहायचं.
वीस पुढे येते हिला काय वीस पुढे एवढ्या जा- चारणार नाही आपण.
बर बाया,
होय, रानात नाही काय नाही काय नाही, नुसतं निवांत, नुसतं व्हिडिओ काढायचं, मेकअप करायचा, नटायचं, उद्या पोळ्या करायच्या, खायच्या छान
बर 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 बर.
आणि सऱ्या बिऱ्या काय थोड्या बिऱ्या हवर बिवर करायला नाही.
छान. काय नाही ना.
काय नाही.